नमस्कार मित्रांनो मित्रांनो मराठी मालिका विश्वात नुकताच व्हॅलेंटाईन डे साजरा करण्यात आला ज्यात एका प्रसिद्ध मालिकेत किसिंग सिंग दाखवण्यात आला होता ती मालिका होती एक आमचा दादा सूर्य आणि तुळजा यांची सुंदर केमिस्ट्री मालिकेत पाहायला मिळते अभिनेत्री दिशा परदेशी आणि नितीश चव्हाण यांनी या भूमिका साकारल्या आहेत मात्र अभिनेत्री दिशा परदेशी हिने लाखातेक आमचा दादा या मालिकेला रामराम ठोकला आहे गेले जवळपास वर्षभर लाखात एक दादा मालिकेवर आणि मालिकेच्या प्रत्येक पात्रावर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेमाचा वर्षाव केला भूमिका सोडण्याविषयी दिशा परदेशी म्हणाली तुळजा ही भूमिका साकारताना खूप मजा आली कारण तुळजा जशी आहे तशी दिशा परदेशी अजिबात नाहीये तुळजा स्वावलंबी आणि निर्णय घेण्यात परिपूर्ण आहे त्यामुळे ही भूमिका साकारत असताना एक वेगळाच आत्मविश्वास माझ्यात यायचा तुळजाकडून खूप काही शिकायला मिळालं कारण मी खाजगी आयुष्यात खूप चंचल खोडकर आहे पण तुळजा साकारताना दिशाची एक वेगळी बाजू प्रेक्षकांना दाखवता आली पण आता मी तुळजाची भूमिका साकारणार नाही आहे दिशा पुढे म्हणाली तिच्या काही गोष्टी मी माझ्या खाजगी जीवनात नक्की लक्षात ठेवणार आहे सर्वांना प्रश्न पडला असेल की मी मालिका का, का सोडते तर मी म्हणेन आरोग्याच्या पलीकडे काही नाही आणि या कारणामुळे मला मनाविरोधात जाऊन लाखात एक दादा मालिकेला निरोप द्यावा लागत आहे मी खूप प्रयत्न केला यातून बाहेर पडण्याचं पण डॉक्टरांचा सल्ला आहे की मला आरामाची गरज आहे मी आणि मालिकेच्या टीमने खूप मेहनत घेतली तुळजा साकारण्यासाठी मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलं तितकंच किंबहुना त्यापेक्षा जास्त नवीन तुळजाला द्याल मी जरी मालिका सोडून जात असले तरीही ही माझीच मालिका आहे असं मी नेहमीच म्हणत राहीन कारण या प्रवासात मी पहिल्या दिवसापासून जोडली गेली आहे जरी हा प्रवास माझा इथे थांबला असेल तरी मी लाकाते दादा मालिकेचा सदैव भाग राहीन असंही दिशा म्हणाली आता मृण्मयी गोंधळेकर मालिकेत तुळजा भूमिका साकारणार आहे मला खात्री आहे की जेवढं प्रेम तुम्ही माझ्यावर केलं तितकंच प्रेम तुम्ही मृण्मयीला द्याल असं दिशा परदेशी म्हणाली तर मित्रांनो तुम्हाला लाकाते दादा मालिकेत तुळ पूजाच्या भूमिकेत मृण्मयी गोंधळकरला पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा